दिसतंय का? तर बाजी शेत दोन दिवसात जास्ती ती पुणे येते वाखड. आणि त्या दादासनी बोललं तुमच्या यांचं व्हिडिओ पाठवा अं, गोट्याचं वगैरे, ते आपल्या फॅमिलीबरोबर शेअर करायचा आहे. मग आता ती पण शेअर करतो व त्यांचा गोठा कसा आहे. त्या दादानी काय सांगितलंय, दोन महिन्यात बाजी सुरा लावतो, दोन महिन्यात. त्यांनी तिथल्या फाटी पण दाखवले, ते अशी इकडे भीत आहे तिकडे भीत आहे, त्यात नुसतं फेरत येणार बाजीला. म्हणजे त्या डोक्यात माइंडमध्ये बसतपर्यंत की नुसता बाजी साळा पाळ, म्हणजे त्या डोक्यात बस बाजी सगळं पाळायचं. परत मोकळ्या फाटी पण देणार म्हटली ती उघड्या यायचो. मग ती म्हणजे आमच्यापर्यंत बघतो तर दोन महिन्यात शंभर टक्के म्हणजे सुराला लावतो ह्याला बाजीला. मी म्हटलं काय पण करा, फक्त सुराला लावा. आपलं काळी निघाले आता दोन दिवसात तिकडे, आत्ताच कसं तर तिकडे जाऊ दे, पर्याय नाही.
तुझंच नव्ह सगळ्यांचंच.
अं, धडपडायला लागलं म्हणजे इतकं धडपडलो आम्ही, इतकं धडपडलो, शेवटी आता याला सगळं पाळायला बघायचं आपल्याला, म्हणून हे पर्याय आता आपण निवडलाय. म्हटलं जाऊ दे साहेब. मग त्याच्याबरोबर त्या रूटला जाणार आहे म्हटल्यावर अं, आज लारा काय करतोय बघायचा मैदानात. लारा शीट लारा शीटचं ला आपल्या लाराला सवय आहे तिकडची, अं, ह्याच्यात पळायची घाटाव सेकंदाव. मग शी म्हणले ते ती दादा काय बोलले ते एकदा मैदानात येऊन बघा कसा करतोय, नाही जर पळाला व्यवस्थित तर मग मागं आणा, कारण की इकडे घाटातला सीझन चालू आहे, तिथं तर लारा पळत आपला. मग ह्यो तर सीझन पूर्ण काढेल, कारण लारा तिथं कायम ह्याच्यात राहतो या.
नाही त्याचं कसं होतंय, ती असं असं त्याला सवय आहे ना, इकडे तिकडे इकडे तिकडे पळायला तर चालतंय त्यात.
हा, आणि बिना ड्रायव्हर सवय त्या लारा तिथं कायम गुलालात असते. ती म्हणजे तिकडे गुलाल तर आमचं चालू राहील, चालतंय. म्हटलं बघ्या आता ही तांब्याला घेऊन निघाला लाराला कसा करतोय बघ्या. गाडीत गाडी असल्यावर जरा फरक पडेल असं वाटतंय, तिथं गेल्यावर कळलंच आपल्याला. मग ह्यो साहेब आणि लारा कसा करतोय बघायचा आज, नाहीतर ह्यो साहेब आणि लारा हे दोन त्या रूटला जायचं आहे. मग ह्यो आधी उतरायचं, परत लारा शीटला उतरायचं. आणि बाबऱ्या म्हणचेला तर बाबऱ्या विकायचा केला कॅन्सल, कारण की आपली फॅमिली काय मला बसून दिला झाली.
<clears throat> पळतंय रे ते, पळतंय पोर.
कमेंटवर कमेंट, इंस्टाला कमेंट एवढ्या, युट्यूबला कमेंट, पर्सनल कमेंट, भयानक कमेंट आले तर बाबऱ्याला देऊ नका बाबऱ्या. बरं बाबऱ्याला देत नाही, बाबऱ्या विकायचा केलेला आहे कॅन्सल. फक्त एक एक दीड दोन महिन्यासाठी बाबऱ्याला म्हणतोय अं, दुसऱ्या दावणीला पाठवावं, कारण ती दावण अशी आहे की त्या दावणीला जी वस्तू जाईल ती गुलालातच राहते. काय त्या दावणीचं वैशिष्ट्य आहे कुणास ठाऊक. ती दावण म्हणजे बाह्य आहे का बाह्य शेट, बाह्य शेटच्या आत्तीच्या मुलाची दावण आहे. मग ते पण म्हणते ते त्या, कारण ती घोडी न्यायला येणार आहे आपली राधा, एक दहा तारखेला का किती तारखेला तर न्यायला येणार आहे ती राधा. तेव्हा म्हणजे मग लागलाच बाबऱ्या निघतो. मग हे आणि आपल्याला कमेंटमध्ये सांगा बाबऱ्या आपण सांभाळायला देऊया का नको, कारण की आता आपल्या फॅमिलीचं ऐकलंय आम्ही आणि बाबऱ्या द्यायचा कॅन्सल केलाय, विकायचा कॅन्सल केलाय. बाबऱ्यामधलं बघू काय होईल ते होईल, कारण की आज ना उद्या बाबऱ्या लागेल सुद्धा, कारण बाबऱ्याला काय तास सोडत नाही काय नाही, फक्त बाबऱ्या नुसतं स्पीड वाढलं पाहिजे. आता ही जर थोडीफार हे जर कमी झाली तर आपलं लक्ष बाबऱ्यावर लागेल, रायबावर लागेल. रायबा पूर्णपणे लक्ष रायबावर द्यायचं आपल्याला आता, आणि कारण की रायबा शेट आपल्या मनात दोघं स्पीड लावायला लागली. तीच तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं, कारण की काल मला ते चार पाच व्हिडिओला नुसत्या त्याच कमेंट आहेत, बाबऱ्या देऊ नका, बाबऱ्या विकू नका.
जी वस्तू पळते ती तुम्ही विकताय, ती पळत नाही ती ठेवताय, म्हणजे अशी बोलायला लागली फॅमिली आपली.
हम्म.
म्हणून तर आत्ताच आम्हाला असं बेकार वाटायला लागले, बाजी आपला निघाला दोन दिवसात दुसऱ्या दावणीला. तर जाऊ दे, पर्याय नाही काय, आपण कायमचा घालू द्याला एक दोन तीन महिन्यासाठी घालू नाही. सुराला लागले की मग शेट काय इकडं लागतील सुराला चांगली. आणि सगळे धुवून झाले, आता निघालो मैदानात. मैदानातला जे इथनं पुढे जो व्हिडिओ येईल तो आज संध्याकाळी येईल, नाही तर उद्याच्याला येईल. चला, साहेबांनी कासरा कसा अडकवलाय बघा शिंगात, काढून पण देना, मारा लागलाय. कसा काढायचा? गॅप गॅप भैया, ही सोडलं पाहिजे कोटीचं.
सर ते तिकडं जाऊ बाई कसं बांधले कुठं आलाय बैल सर.
फिरलाय काय?
फिरलेलं नाही, एवढा दिला बैल म्हणते ती.
अरे बैल बांधलाय कोणी?
सर.
बाबा लारा फोन आलेला काय पुण्या पुण्यातल्या ह्याचा?
कोणाला? आले अगदी फोन लावतोय.
मला आलेला, मी लावलं
ते दादा पण असताना ते काय चाललंय नाही म्हणलं तुमच्याकडेच घाला पाहिजे.
दोन मैदान म्हटलं, हे दोनच म्हणतो, एवढं मैदान होते म्हटलं.
हा तेच ते.
ही शेट काय करते ते बघून, कारण की लाराचं मालक बोलली ते <laughs> काय करतोय बघा, नाही तर मागं पाठव मैदानात.
हो.
मी याला कशाला ठेवतेस का ते?
त्याला नको राजाला. ते काय यांना.
खा बाबा बाजी खा. हे बघा साहेबांनी काय करून घेतलं. हो. तर फाटे आता मोडलेले आहेत, बघू शकता. काल नांगरलं रान एवढं ठेवलंय, इकडं पण नांगरलंय. मग आता काय करायचं, एक तास मारायचं फक्त रोटर्स व्यायाम पुरतं आपलं रायबाला ती वगैरे इथं व्यायाम त्यासाठी एक तास तेवढं वापर हे रोटर मारायचं, म्हणजे त्याला टायरला इकडं तिकडं पाट्याला हाणाय जुळून. म्हणून एक लागलं म्हटलं की हाना करून नांगरलं. ह्यो शाळू आपला हायब्रेड हायब्रेड वैरण थांबली जागेवरच. आता हायब्रेड कुडायचं मग वैरण.
तर आज जाणार आहे लारा आणि बाबऱ्या, ब्रह्मा आणि रायबा ही गाडी आज पळवायची आहे तांबे येते. आणि लारा काय करतोय बघून काय म्हटलं ते मालक रे, डॉक्टर सर काय म्हटलं?
डॉक्टर म्हणले की बघा कसा पळतोय, नाहीतर घालवा माझं
हां हो, कारण की तिला लाराला आहे घाटावली सवय,
घाटातलं तर घाटात तर घाट तर केलं काय ते म्हटलं की
घाट तर खेळेल म्हणते देव सीझन इकडं, कारण तो घाटात नंबर काढतोय रे सेकंदाव
हा मग ते बिन कामाला आपल्या विषयी येऊन बसून पाहिजे मात्र व्हायचं
बसून मात्र. आणि
बस म्हणजे आपण प- इकडं पळवत बसेल तर इकडं नाही तर
व्यायामात राहणार नाही रे बसून बसून, आपण काय नुसतं व्यायाम घेईल त्याचा.
व्यायाम घ्यायचा पण ते कधी सुरुवात लागायचा तर तिकडं आपलं नंबर जर करत
होय, मग तिकडंच जर ठरलं जायचं घालवायला तर जाता जाता ह्या शेटला घेऊन जायचं आहे, बाजी शेटला, कारण पुण्यात दादा येते त्यासनी म्हणलं थांबा दोन दिवस जरा. मग ह्यासनी पण घालवायचं आहे पुण्याला सांभाळायला. त्यांना मी मग आज व्हिडिओ पाठवा म्हटले तुमच्या गोट्याचं वगैरे, आपली फॅमिली शेअर करूया रे, गोटा कसा आहे तो
मला पाठवलं ते
गोट्याचं काय चालतं चालतं.
हो
मग मी म्हटलं काल फोनवर बोलणं झालं, व्हिडिओ पाठवा म्हटलं गोटाचं तुमच्या
कुठं कुठं गेला ते सगळं पाठवलं कसली खर्च दिसाडा दोन्ही साईड
दोन्ही साईडनं भिताड आहेत, मग लागेल गडी सुराला काय तिथं तर लाग सुराला बाबा. ते आम्ही ठरवलेलं हे सीझन काय हो बाबा पाळणार नाहीच.
जातीत पळ साय जातीत पळ पळ पण पळ चाला
हा होय, काय भेटाड आहे म्हणलं लागेल सुरा एकदा डोक्यात बसले ना बाबा सगळे आता ते डोसक्यात ना
नुसता फेर म्हणलं म्हणलं आणि खराब करणार म्हणलं थोडा खराब करणार नको
बैल हो थोडा खराब करणार म्हटली ती दादा, तुम्ही म्हटली ती परत म्हणशील अगं बैल का खराब केला नाही, काय बोलत म्हणतं फक्त त्याला सुरा लावा.
करू दे.
ते म्हणते पहिल्यांदा खराब करणार, परत होता तसा करून तुम्हाला देणार तब्येत.
यांचं सारखं फोन येते ती फिक्स आहे नव्हता तुमचं का काय म्हणजे जास्त म्हटलं ते किती दोन दोन ऑप्शन दिलं
हा हा नाही बा बाजीचं फिक्स आहे, कारण की बाजी दमलोय आता आम्ही बाजी. हां
तिकडं तिकडं घालवायचं का कुठं?
ते माळशिरसचं ते ना नाही, माळशिरसचं केलं कॅन्सल, इकडं घालूया पुण्याला, म्हणजे आपल्याला आतनं एक पंधरा दिवसांनी बघायचं जायला तिथं हा नाही जवळच्या जवळ पडेल, म्हणजे माळशिरस लय लांब पडते आम्हाला इथनं. मग हे पुण्याचा वाखडमध्ये वाखड तिथं ते दादा म्हणते ते पाठवा शंभर टक्के दोन महिन्यात गाड्याला सुरा लावतोय, लावा लावा खरंच लावा, वैतागलोय आम्ही. आणि आज आपलं रायबा शेट कसं पळतील बघ्या. रायबा आज मैदानात जायचं आहे आणि तुम्ही पण आज मैदानात जायचं आहे.
आणि तुम्ही पण आज मैदानात जायचं आहे. लारा ए लारा, लाराचं पहिलंच मैदान इथलं तीन फेऱ्याचं. बघा लारा शेट कसं करतील. आणि ब्रह्मा ब्रह्मा पण आज मैदानात निघाला. एकच तेवढा तिथं थांबणार आहे बाजी. आता घेतो सगळी काम उरकून भराभरा. धुवायची का रे भैया
पाहिजे.
सगळी धुवायची? चार वाय
चार काय लवकर गेलं पाहिजे बरं का, तिथं लॉट नाही ना.
<laughs> तिथं काय चालतंय की.
होय, पहिले बेल्या जर निघली तर काय पुन्हा मग झालं, दोनच गाड्या टाकलेल्या.
शिवतोय बाबऱ्या. इतक्या कमेंट आल्या त्या, भरपूर कमेंट आल्या त्या.
हां
म्हणते फॅमिली जरा तरी ऐका थोडं तरी.
हां
म्हणून बाबऱ्या जरा बाबऱ्या सांभाळायला देऊया काय भैया दोन तीन महिन्यासाठी. बरं बाबऱ्या आम्ही विकायचा कॅन्सल करतोय, बाबऱ्या सांभाळाय तरी देतो. कारण की जिथं जी दा दावण नाही, ज्या दावणीत आपण द्यायचा सांभाळायला, ते दावण म्हणजे कुठला पण नंदी जरी दिला तिथं काय वैशिष्ट्य त्या दावणीचं कोणास गुलाल करते दावण ते म्हणून.
होय होय होय. माझ्या बैल होता चाळीस हजाराला आणलेला.
हां चाळीस हजाराला.
होय, काय म्हणजे पुण्याकडं आणला होता, एवढा पळत पण नव्हता.
हां हां
ते नेला दुसऱ्या मैदानात तर गोलाल बैलाने
असे लय उदाहरणं आहेत त्यांच्या ना.
निकाला तिथनं मी आणला, निकाला लगेच अंगावर नंबर होत होता म्हणून.
होय बाया म्हणजे बाबऱ्याचा <clears throat> निर्णय आम्ही विकायचा काय आपली फॅमिलीसाठी जरा फॅमिलीच पण ऐकायला लागतं. फिटनेस पण चांगला झाला आहे बाबऱ्याचा.
होय
काय कळना बाबऱ्याचं गणितच कळना बा. <laughs> कधी कधी गट्टी दिसतोय, कधी कधी फिटनेसमध्ये दिसतोय आहे का.
होय.
आणि शेड बसले वाटतं खाली. शेड आज उपाशी आहे तुम्ही, आज खाद्य नाही काय नाही, वैरण नाही, आज पळायचं आहे नुसतं पळायचं.
त्याला घालतो त्याला काय घालायचं आता झोपावल्या दिसतो
हा नको आधीच. हे काय वैशिष्ट्य आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण की सगळेजण म्हणतील वजन कमी करा वजन कमी करा. बाया वैरण किती असते याला?
सगळ्यात कमी.
सगळ्यात कमी वैरण, सगळ्यात कमी खाद्य. आता खाद्य तर एक टाईम चालू आहे, व्यायाम पण चालू आहे.
होय, आणि एकच टाइम लागतोय.
फक्त त्याचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का, जरा व्यायामला गॅप पडला की दोन दिवस
दादा आम्ही काय म्हणतो, येसन काढूया.
व्यसन काढाय. हां
हो, काय करायचं माहितीये का, एवढी ह्या दिसणी नुसती तिथं आपण याला करतो तेवढीच करायचं.
नतवे मी पण तेच म्हणत होतो, म्हणजे
मी ना लय ना तोंड पाडतोय पण करूया का आज?
लय फ्रेश राहते आज.
आत्ताच करूया आज.
चला चला बे यार, तुला त्या दिवशी म्हणणार होतो ती गोल करूया का माहिती आहे का, गडी पाकच वांग टाकतो व्यसन टाकली की
नाही हां, उठ उठ उठ.
आहे का.
काय ड्रायव्हर आपला असते बस ना बस हान म्हणायचं तशी ती ड्रायव्हर भीती कशाला, गाडी कशाला जायचं थांबायला थांबतो येऊ शान आहे.
हे थांबतोय बाळा, तीच की व्यसन जशी टाकली तसं
हा येस करूया का जुनी असेल घेऊ हे तोडायला
शी नको तोडा, जुनी काळी असेल की.
हाय की आणू आलो.
मी तुला त्या दिवशी सण टाकत होता नाही तवाच म्हणले ना मी कोणाजवळ तरी गोल नत कर्या
मलाच म्हणतात आता की तर म्हणलं ती गावात थांबतंय ना. आता कसं आपल्याला काय माहिती झोपल्यावर तेव्हा बैल घेऊन कुठं जात नाही.
आणि काय दमवा लागला की नुसती ती न धरायची रे.
थोडं मोठा झाल्यावर बघू आपण.
टायराला तिथं रोटर मारला पाहिजे आता नांगरटीत,
बैल बांधायला अवघड
तेवढाच गोली करायचा रे तिथं तोंडाव टायराला चालवतेच की रोटर मारायचं कडून.
टायराला चालवा ठीक आहे.
किस्ते लसतंय का आलं बेकार लसतंय.
आता ह्याला करायला आता
काय ह्याच हा याचं करतोस भैया, हा याचं कर लालचं कशाला काढतोस? हा नाही लेसन नवीन.
हाय तोडायला लागणार बरोबर ना.
हो तोडाई हे देऊ काय कोयता येळा कुठं आहे?
नव हायच करू.
हाय हायच कर.
कोणता पण आलं नाही पाहिजे होते पाच है ना.
होय कोण आहे ती? हॅलो
हॅलो,
हा बोला की दादा.
नमस्कार.
हा नमस्कार.
तांबेरला मैदान आहे आज काय?
हो तांब्यामध्ये
किती कधी कधी चालू होईल?
दहा वाजेपर्यंत चालू होईल, दहा साडे दहापर्यंत.
बरं, काय कसं आता प पाटण नाक्यावर होतो,
हां हां
चाललो होतो खरं बकासूरवाड्यात दर्शन घेण्यासाठी.
बका
परत म्हणजे आता रायबाची गाडी घेऊन जाऊ.
हां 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 येणार आहे तांब्यात रायबा.
हां, बरं चालतं. बघू आता कसं आता इथलं पहिले तिथलं कोल्हापूरला जाऊन येतो, दर्शन घेऊन बकासूरचं.
हां बरं बरं चालतं.
मग जाताना रायबाची गाडी घेऊन जाऊ. मग फोन करतो तसा परत एकदा.
बरं बरं चालतं चालतं फोन.
चालेल चालेल, ठीक आहे.
हां
हा
कोण दादा आहे ते? ते मग तिथे निघाले बकासूरचं दर्शन घ्यायला, येता येता रायबाचं पण दर्शन घेणार आहे. कुठं माहिती नाही काय?
हा तीच घे ह्याला नाही मैदान मग दुदंडी जवळ आहे.
तीन लाखाचं तीन लाखाचं तीच की तीन लाखाचं.
हो
मग तिथं बकासूरचं दर्शन घेणार आहे आणि या साहेबाचं दर्शन घ्यायला येणार आहे.
कापाय पैसे
रायबा रायबा भारत असते ती वौंडर दोरी तेवढी ठेवायची. सळीच असते का बघ, हलकं लय जाड नाही, हलकं एकदम सळीचं असं वाहून पितळेचं म्हणजे त्यांचा काम पण होणार नाही नाकात.
चांदी पितळ चांदीच कोणी
हा करायचं आहे त्याला काय, शिदोरीचं काय होणार आहे, सारखी दहा होणार. <laughs> हे रायबाचं काय काय नवीन नवीन आता बघा बरं हे काय म्हणणार लोंबतंय पुढे.
तर इथली सगळी घाण काढून घेतली, लुटून घेतलं. आता भैयाचा माझा असा विषय झाला, म्हणजे यासनी आतच धुवायचं वळीनं तिघंजण, म्हणजे आपली मॅट पण दोन होते, कोबा पण दोन होते, गव्हाण पण दोन होत्या. आता गाया धुवून झाल्या सगळ्या, गाया पण धुतल्या, ते बघू शकता. असं आठवड्यात एक दोन वेळा गाय धुतो आम्ही, स्वच्छ करतो. आता शेटला धुवायचं या, चला घेतो धुवून बराबर. तर लाराला धुतला, बाबऱ्याला धुतला, रायबा शेटला धुवायचं चाललंय. रायबा शेटची येसन पहिली लाल होती, अशी नथ केलेली ती काढली, तीच काढली म्हणून आता सुती टाकायची चालल्या. काय आता जुगाड केला पाहिजे आता पुरतं असू दे असं. तर सगळं आता आवरून झालं, कुट्टा पण गेल्या, कुट्टा टाकली गायासनी, बाजीला तिकडं बाहेर टाकल्या, ह्या तिघासनी चौघासनी टाकलेलं नाही, कारण की चौघासनी मैदानात न्यायचा म्हणून. तर बघा काय करते ते आज. आणि भरपूर भरपूर म्हणजे भरपूर कमेंट आलेल्या की बाबऱ्याला देऊ नका, बाबऱ्याला देऊ नका. तर बाबऱ्याला आम्ही विकायचं कॅन्सल केलेले आहे, कारण की आपली फॅमिली एवढी बोलत्या, प्रत्येकाचं म्हणणं आहे बाबऱ्याला ठेवा. ए बाबऱ्या काय म्हणते ते, तुला द्यायचं नाही म्हणते ते, हां खरं बरं राहू दे चला. बरं बाबऱ्याला द्यायचं कॅन्सल, बाबऱ्याला बघू जर सांभाळाय ती मागं लागली ती लय सांभाळाय द्या सांभाळाय द्या.